कार्यकर्त्यांनी मेहनत घेतल्यास खोपोलीत भाजप एक नंबरचा पक्ष असेल, माजी आमदार सुरेश लाड यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय जनता पार्टीची ताकद खोपोली शहरात पहिल्यापासूनच आहे. काही वेळा आपल्यालाही चांगली मदत झाल्याचे कबूल करत नगरपालिकेची मागची निवडणूक स्वतंत्रपणे लढवली, पण थोडी कसर राहिली, त्यामुळे राष्ट्रवादीचे निभावून गेले. नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यावेळी पडलेली मतं राष्ट्रवादीची बँकेतील ठेव नाही. कार्यकर्त्यांनी मेहनत घेतल्यास खोपोलीत भाजप एक नंबर पक्ष असेल, असे मत माजी आमदार सुरेश लाड यांनी व्यक्त केले आहे. निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचे नेते आणि स्थानिक पदाधिकारी काय डावपेच खेळू शकतात, कोणती रणनीती आखू शकतात याची जाण माजी आमदार सुरेश लाड यांना असल्याने याचा फायदा भाजपला होणार असल्याने खोपोली नगरपालिकेची निवडणूक माजी आमदार सुरेश लाड यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार असल्याचे संकेत आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी दिले. माजी आमदार सुरेश लाड यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडल्यानंतर पहिल्यांदा खोपोलीत भाजपच्या कार्यक्रमात कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. खोपोली शहरात शिक्षण संस्था, नगरपालिकेत पक्षाला सत्तेत स्थान नव्हतं. याचे कारण पक्षाने स्वतंत्र निवडणूक न लढवता मित्र पक्षाबरोबर जाण्याचा घेतलेला निर्णय असल्याचे सांगत आगामी निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याचे संकेतच लाड यांनी दिले आहेत. खोपोलीत जमीन सुपीक आहे, चांगली मशागत केल्यास यश निश्चित असल्याचे त्यांनी सांगितले.
पक्षाची ताकद खोपोली शहरामध्ये पूर्वीपासून होती, मलाही अनुभव आहे. काही वेळा चांगली मदतही झालेली आहे, परंतु तुम्ही स्वतंत्रपणे त्यावेळेस निवडणुका न लढवल्यानं मित्रपक्षाबरोबर जाणं आणि मग ती फरफट होणं हे आपण पाहिलं. त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये मतदारांच्या मध्ये जे मतदान म्हणून संख्या आपल्याला होती त्यामध्ये फारशी आपण वाढ कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग त्यावेळेस असणाऱ्या वेगवेगळ्या शिक्षण संस्था असतील, नगरपालिका असेल, यामध्ये पक्षाला तसं काही सत्तेचं स्थान नव्हतं आणि त्यामुळे वाढवण्यामध्ये, पक्ष वाढवण्यामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सहभाग नेहमीच राहिलेला आपण पाहिलेला आहे. परंतु मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र निवडणूक आपण तुम्ही आम्ही वेगळे होतो, तुम्ही ती वेगळी निवडणूक लढवली, ताकदीनं लढवली, थोडी कसर राहिली आणि आमचं निभावून गेलं. मला आपल्याला या निमित्तानं विनंती करायची आहे, भारतीय जनता पक्षाचा एक वेगळा असा मतदार आहे जो निष्ठावंत आहे, तो कुठल्याही आमिषाला बळी पडू शकत नाही, तो विचारधारेवरती काम करणारा आहे. असा कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा एक मोठा या ठिकाणी प्रभाव आहे. नव्यानं आलेल्या वेगवेगळ्या पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन संघटना वाढवण्याचं काम केलं, पक्षाची ताकद वाढवण्याचं काम केलं तर ते बरं ठरेल.
खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीला धोबीपछाड करण्यासाठी सुरेश लाड पुन्हा डावपेच खेळणार का, अशी चर्चा यामुळे आता सुरू झाली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.